दर्शक हो नमस्कार, Vedhakमध्ये स्वागत आहे. मी prashant_aradhye. एक ताजी आणि महत्त्वाची घडामोड अशी आहे की सोलापूर जिल्ह्याची वरदायिनी असणाऱ्या उजनी धरणातून जे पाणी सोडण्यात येणार आहे कालव्याकरता सिंचनासाठी म्हणून, याचं नियोजन आज करण्यात आलेलं आहे. 4 जानेवारी म्हणजे उद्यापासूनच पहिलं आवर्तन हे रब्बीकरता म्हणून सोडलं जाणार आहे, अशी माहिती जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी दिली. सोलापूर येथील जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये सर्व आमदार व अधिकाऱ्यांच्या उपस्थितीमध्ये कालवा सल्लागार समितीची बैठक आज शुक्रवारी पार पडली. यामध्ये ठरलेलं आहे की 4 जानेवारी म्हणजे उद्यापासूनच पहिलं रब्बीचं आवर्तन हे आता कालव्यामध्ये सोडलं जाणार आहे. याबरोबरच दहिगाव योजना असेल, देगावचा जो कालवा आहे नवीन सध्या जे काम पूर्ण झालं आहे आणि एकरूख योजना याकरता सुद्धा पाणी सोडण्याचा निर्णय घेण्यात आला आहे, ते सुद्धा पाणी तातडीनं सोडलं जाणार आहे. याचबरोबर 1 मार्च आणि 1 एप्रिल या दरम्यान सुद्धा पाणी दिलं जाणार आहे. अशा 3 पाळ्यांचं नियोजन प्रस्तावित करण्यात आलं होतं आणि आता पहिली पाणी पाळी जी आहे ती 4 जानेवारी रोजी सोडली जाते आहे. यंदाच्या रब्बी आणि उन्हाळा हंगामात मिळून 5 पाण्याच्या पाळ्या देता येतात का यावर सुद्धा सध्या विचार सुरू आहे. परंतु पहिलं आवर्तन हे 4 जानेवारीपासून सुरू होत आहे आणि पुन्हा फेब्रुवारी महिन्यामध्ये पाण्याचा आढावा घेतला जाणार आहे आणि पुढील आवर्तनांचं नियोजन केलं जाणार आहे. आता पहिलं जे आवर्तन आहे ते जवळपास 35 दिवसाचं आहे, जे उद्या सुरू होत आहे आणि त्याच्याकरता म्हणून 14.17 TMC पाणी हे प्रस्तावित ठेवण्यात आलेले. उजनी धरणामध्ये सध्या जो पाणीसाठा आहे तो जवळपास 51.92 TMC उपयुक्त पाणीसाठा आहे आणि एकूण पाणीसाठा जो आहे तो 115.58 TMCचा आहे. आणि आता उजनी धरणातून कालव्याकरता म्हणून रब्बीचं पहिलं आवर्तन हे उद्या शनिवारपासून सुरू केलं जात आहे. याबाबतच्या बैठकीला सर्व आमदार सोलापूर जिल्ह्यातले उपस्थित होते. यामध्ये खासदार प्रणिती शिंदे, धैर्यशील मोहिते पाटील, आमदार सुभाष देशमुख, देवेंद्र कोठे, समाधान आवताडे, राजू खरे, अभिजित पाटील, नारायण पाटील, उत्तमराव जानकर यासह जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद, जलसंपदा विभागाचे अतुल कपोले, महापालिकाचे आयुक्त शीतल तेली उगले तसेच अनेक अधिकारी व लाभक्षेत्र विकास प्राधिकरणाचे जे सर्व अधिकारी आहेत तेही या बैठकीला उपस्थित होते. आणि या उपस्थितीनंतर जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी माहिती दिली की उद्यापासूनच उजनीतून पहिलं रब्बीचं आवर्तन सुरू करण्यात येत आहे. याचबरोबर 1 मार्च आणि 1 एप्रिल इथे या दरम्यान जे पाणी सोडलं जाणार आहे त्याच्यावर सुद्धा विचार करण्यात आलेला आहे. आणि फेब्रुवारी महिन्यामध्ये पुन्हा कालवा सल्लागार समितीची बैठक होईल सर्व आमदारांच्या उपस्थितीमध्ये आणि तेव्हा आणखीन पुढील जे पाणी शिल्लक राहील त्यानुसार आणखीन त्याबाबतचे काही निर्णय घेतले जाणार आहेत. यंदा धरणामध्ये मुबलक पाणीसाठा असल्यामुळं उन्हाळा हंगामात सुद्धा शेतीसाठी व्यवस्थित पाणी मिळावं याकरता म्हणून काटेकोर नियोजन करण्याचे प्रयत्न असल्याचे राधाकृष्ण विखे पाटील यांनी सांगितलेलं आहे.
गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण 80 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.